नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आत्ता आपण आहोत sawantwadi येथील श्री स्वामी समर्थ नगर या प्रोजेक्टमध्ये. याच्या आधी पण आपण या प्रोजेक्टचे व्हिडिओ बनवलेले, तेव्हा प्रोजेक्ट सुरूच झालेला. पण आता जर तुम्ही बघाल ना तर याच्यामध्ये टोटल 52 प्लॉट आहेत आणि याच्यातले 30 प्लॉट आहेत ना हे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत. म्हणजे तुम्ही जो प्रतिसाद दिला ना तर यासाठी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि परत एकदा मी म्हटलं तुम्हाला अपडेट देऊया की आता या प्लॉटवरती सध्या काय चाललं आहे ते. तर आता सध्या म्हणजे युनिक गोष्टी म्हणाल ना, इथे जे डेव्हलपर आहेत तर त्यांना ना झाडांची ना प्रचंड काळजी आहे. तर ते नुसतं असं नाही आहे की तुम्हाला ते जागेवरती बंगलो बांधून देत आहेत 1 BHK किंवा 2 BHK, पण त्याचबरोबर ते बंगल्याच्या बाजूला ना छानपैकी ना झाडं पण लावून देतात आणि त्या झाडांना रेग्युलरली पाणी मिळेल याची पण ते काळजी घेतात. म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी ना डीप इरिगेशन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे झाडांना ना बारमाही पाणी मिळू शकतं. एक बटन दाबलं की मस्तपैकी सगळ्या झाडांना पाणी जाणार. तर असे झाडांची, निसर्गाची काळजी घेणारे हे आपले रेनको बंगलोजचे डेव्हलपर आहेत. त्यांचा हा प्रोजेक्ट आहे श्री स्वामी समर्थ नगरचा आणि तो आहे sawantwadi रेल्वे स्टेशनपासून हार्डली 1 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि तुम्हाला तर माहिती आहे इथून गोवा पण भरपूरच जवळ आहे. तर आज या व्हिडिओमध्ये ना आपण बघूया की डीप इरिगेशनने कसं नियोजन करून ते झाडांना पाणी देतात. त्याच्याशिवाय इथे 1 BHK 2 BHKचे मल्टिपल ऑप्शन्स आहेत, तर आपण ते पण बघून घेऊया या. सो तुम्ही आता इकडे बघू शकता, इकडे आहेत ना ते सगळे हे 1 BHKचे युनिट आहेत. आणि आता आपण जो बघणार आहोत ना हा एक 2 BHKचा युनिट आहे. तिकडे एक 1 BHKचं युनिट आहे, तर ते पण आपण बघणार आहोत. पण तुम्ही बघू शकता डेव्हलपरनी बघा उत्कृष्ट असे ना गेट दिलेले आहेत तुम्हाला. आणि जी लाईटची व्यवस्था आहे ती बघा तुमच्या गेटच्या बाजूलाच आहे. म्हणजे जर आपला इलेक्ट्रिसिटी बोर्डाचा माणूस आला तर इथूनच तो मीटरचं रिडिंग घेऊन बाहेरच्या बाहेर जाऊ शकतो. सो राधाकृष्ण निवास हे रेडी बंगलो आहेत ऑलरेडी. आणि आता हा जो आहे ना हा अंडर कन्स्ट्रक्शन आहे, काम चालू आहे जोरदार. कारण जसं मी तुम्हाला म्हटलं की जे प्लॉट आहेत ते फटाफट बुक होत आहेत, तर त्याच्यामुळे स्टाफ पण तुम्ही बघू शकता फटाफट काम चालू आहे. तर हा अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण हा लवकरच रेडी होईल. ओके, सो बघा असं तुम्ही एंटर केल्या केल्या इथे छानपैकी असं बसायला स्पेस दिलेली आहे. आणि हा बघा असा हा हॉल आहे स्पेशियस आणि तिकडे किचन आहे. सो किचनला इथे एक छान असं बॅकडोअर पण दिलेलं आहे. आणि बॅकडोअरच्या मागेच बघा ना असं मस्तपैकी असं आंब्याचं झाड आहे, बऱ्यापैकी मोठं झालं आहे आणि अजून मोठं होईल मग. सो बघा आता कलरचा एक हात मारलेला आहे, अजून कलरिंगचं काम इन प्रोसेस आहे. कस्टमरच्या अनुषंगाने आपण वॉशरूम दिलेले आहेत असे. तर यांनी एक वेस्टर्न बनवला आहे आणि एक इंडियन बनवला आहे. आणि हे बघा हा इथे बेडरूम आहे, म्हणजे हा बेडरूम आहे, हा आपला मास्टर बेडरूम आहे. आणि हा बघा हा असा इथे ओपन झाला आणि त्याच्याशिवाय हा बघा इथे अजून एक बेडरूम आहे. सो अजून बाकी फिटिंगचं काम वगैरे बाकी आहे, तर ते पण लवकरच होऊन जाईल. सो असं हे आपलं 2 BHKचं युनिट आहे. आणि आता आपण जाऊ ना ते एक 1 BHKचं युनिट बघायला, तर या जवळच आहे, तर तिकडे जाऊया. सो आपण लास्ट टाईम जो व्हिडिओ बनवला ना त्याच्यामध्ये तुम्हाला हे मी 1 BHKचं युनिट दाखवलेलं, 1 BHK bungalow. आणि त्याच्यामध्ये बघा आता डीप इरिगेशन पण झालं आहे, तर ते डीप इरिगेशन कसं वर्क करताना तर ते पण आपण बघणार आहोत. पण त्याच्यात बघा जेव्हा आपण आलो त्यावेळी हा एक 1 BHK bungalow होता, तर तो अंडर कन्स्ट्रक्शन होता, तर तो पण आता रेडी झाला आहे. तर या आपण आता हा आतून बघून घेऊया.
हे बघा, इथे छान अशी झाडं लावलेली आहेत ऑलरेडी. हे बघा, इथे पण झाडं लावलेली आहेत ऑलरेडी. आणि जसं तुम्ही एंटर करता तसं तुम्हाला असा हॉल मिळतो आणि इथे किचन आहे. तर बघा, इथे आपला ओटा, इथे फ्रीज ठेवायला जागा आहे, इथे वॉशिंग मशीनचं कनेक्शन दिलेलं आहे आणि हा आपला वॉशरूम आहे आणि त्याच्याशिवाय इथे आपला बेड आहे. सो एक कॉम्पॅक्ट आणि छान असं 1 BHK bungalow. So कसं वाटलं तुम्हाला हा 1 BHK bungalow ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण बघूया की डेव्हलपर जसं म्हणतायत की त्यांना झाडांवरती प्रचंड प्रेम आहे, तर त्या अनुषंगाने ते ज्या प्रकारे झाडांची काळजी घेतात, तर डीप इरिगेशनने झाडांना ऑटोमॅटिकली पाणी कसं दिलं जातं तर आपण ते पण बघूया या. सो बघा, हा इथे आता कॉक आहे, तो ऑन केला गेला, इकडून आता पाणी सप्लायला सुरुवात झाली आणि तुम्ही बघू शकता असं थोडं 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 पाणी योग्य मात्रेमध्ये झाडांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सो असं प्रत्येक झाडाच्या खालती हे बघा योग्य तेवढं पाणी झाडांना मिळतं आहे. सो प्रत्येक झाडाला असा पॉईंट दिलेला आहे आणि त्याच्यातून प्रत्येक झाडाला छानपैकी पाणी पुरवठा होतो आहे. सो बघा, आता हा जो कॉन्सेप्ट जो डेव्हलपरनी डेव्हलप केला ना, याचं रिझन म्हणजे कसं, जो आपला केअरटेकर असणार आहे किंवा वॉचमॅन आहे, तर समजा इथे 52 बंगले आहेत, तर तो एक एक करत ना सगळे कॉक ऑन करत जाणार आणि मग त्या त्या बंगल्याच्या आजूबाजूच्या जी झाडं आहेत तर त्यांना पाणी मिळायला सुरुवात करणार आणि नंतर मग तो शेवटी गेला की तो मग परत येणार, नंतर हा कॉक बंद करणार, मग दुसरा कॉक बंद करणार, तिसरा कॉक, आणि एक तास झाडांना जर पाणी मिळालं दिवसातून, that is more than enough. Okay, तर तेवढं पाणी मिळालं तर एकदम छानच आपली झाडं पण घराच्या आजूबाजूला मस्त मोठी होतील. काय म्हणताय? सो बघा, आता आपण सुरुवातीला ना हा जो 2 BHK bungalow बघितला, तर त्याच्यामध्ये ना दोन्ही तुमचे बेडरूम होते ते ग्राउंड फ्लोअरलाच होते आणि त्यानंतर हे सगळे आहेत ना हे 1 BHKचे युनिट आहेत, तर याच्यामध्ये पण सगळे ग्राउंड लेवलला आहेत. तर आता आपण काय करतोय, आता अजून एक बंगला बघायला जातोय, त्याच्यामध्ये ना तुम्हाला हे जे 2 BHKचाच बंगला येतो, पण त्याच्यामध्ये एक बेडरूम खालती आहे आणि एक बेडरूम वरती आहे. तर तुम्ही तशा पद्धतीने पण तुमचा बंगलो बांधू शकता. आणि इथे बघा, बंगल्याची जी प्राईज आहे ना तर ती दोन गोष्टींवरती डिपेंड आहे की तुमचा बंगलो, बंगलोचं कन्स्ट्रक्शन आणि त्याच्याशिवाय तुमची प्लॉटची साईज. आता तुम्ही हा बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा जरा मोठा प्लॉट आहे. ओके, तर त्याच्यानुसार प्राईज आपली डिफर करते. तर याच्यामध्ये हा छोटा प्लॉट आहे. ओके, तर याच्यामध्ये प्लॉट आणि कन्स्ट्रक्शन पण 1 BHKचंच आहे, त्याच्यामुळे डिफर करते. तर तुम्हाला स्क्रीनवरती डिटेल्स दिसत असतील, तर असे तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हा तुमचा स्वप्नातला कोकणातला बंगला बांधता येईल अकॉर्डिंग टू प्लॉट साईज आणि according to the bungalow size. आणि बघा, आता आपण बघायला आलो ना, तो हा 2 BHK आहे, पण याचा जो एक बेडरूम आहे ना तो तो फर्स्ट फ्लोअरला आहे. याचा बघा प्लॉट एरिया पण मोठा आहे. जसं तुम्हाला म्हटलं की एरिया वाईज आणि बंगलोच्या 1 BHK आहे की 2 BHK आहे त्याच्यावरती डिपेंड आहे प्राईस. आणि या आता आपण हा 2 BHK बघूया. सो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे छानपैकी अशी स्पेस दिलेली आहे. आणि बघा, हा इथे हॉल आहे. याचा हॉल तुम्ही बघू शकता प्रशस्त आहे एकदम छान, व्हेंटिलेशनसाठी खिडक्या दिलेल्या आहेत. आणि हा इकडे आहे तो किचन.
बघा, तिकडे पण फ्रीजसाठी जागा दिलेली आहे छानपैकी. हा इथे आहे वॉशरूम आणि हा इकडे आहे आपला पहिला बेडरूम. सो हा पण सेल आउट झालेला आहे, पण असाच तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर या आता आपण जाऊया ते फर्स्ट फ्लोअरला सेकंड बेडरूम बघायला. सो बघा, असे वरती चढून आलात की तुम्हाला इथे मिळतो तो तुमचा सेकंड बेडरूम. याला पण छान व्हेंटिलेशन ठेवलेलं आहे. आणि बघा, बाहेर छान हिरवळ आहे आणि इथे पण वॉशरूम देण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे एक छोटासा टेरेस. अरे छोटा नाही, बराच मोठा आहे. ओके, सो एक चांगला असा मोठा प्रशस्त असा टेरेस आहे आणि मस्तपैकी इथे बसून तुम्ही असा कोकणातल्या पावसाचा आनंद घेऊ शकता. आणि एक चांगलं आहे की इथे सगळ्यांना प्रॉपर एक कम्युनिटी आहे, तुम्ही बघू शकता. बंगलो कॉम्प्लेक्स असल्यामुळे बरेचसे लोक इथे राहतात, त्यामुळे तुम्हाला एक चांगला सहवास पण मिळतो. आणि आपलं हे जे श्री स्वामी समर्थ नगर आहे याचा ॲडव्हान्टेज हेच आहे की हे आहे ना आपल्या जे नवीन sawantwadi रेल्वे स्टेशन जे आहे, ओके, तर त्याच्यापासून हार्डली 1 किलोमीटरवरती आहे. म्हणजे जर तुम्ही मुंबईवरून पुण्यावरून येताय आणि स्टेशनला उतरलात तर 5 मिनिटात तुम्ही रिक्षाने तुमच्या प्रॉपर्टीवरती येऊ शकता. आणि त्याच्याशिवाय इथून गोवा पण खूपच जवळ आहे, एक 15 मिनिटावरती गोवा आहे. म्हणजे तुम्हाला जर गोव्याला फिरायला जायचं असेल तर दिवसा फिरायला जा आणि रात्री झोपायला तुमच्या बंगलोवरती या. तुम्ही तसं काहीचा पण प्लॅन करू शकता. किंवा इकडे आपला वेंगुर्ल्याचा समुद्रकिनारा आहे, रेडीचा समुद्रकिनारा आहे, शेरोड्याचा समुद्रकिनारा आहे, तुम्ही इथूनच मालवणला जाऊ शकता. सो फिरण्यासारखं, एक्सप्लोअर करण्यासारखं बरंच आहे. म्हणजे आपला आंबोली घाट तर आहेच आहे. ओके, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल या आपल्या श्री स्वामी समर्थ नगर प्रोजेक्टमध्ये तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय तुम्हाला किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला डिटेल्स मिळून जातील, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि या प्रोजेक्टची सगळी माहिती जाणून घ्या. बघा, आता काही महिन्यापूर्वीच मी व्हिडिओ बनवलेला आणि त्याच्यानंतर तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला की फटाफट आपले बंगलो बुक पण झाले. आणि डेव्हलपर पण कसं आहे की त्यांच्याकडे प्रोफेशनल टीम आहे, त्याच्यामुळे ते त्वरित फास्ट एकदम आपलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते करतायत. म्हणजे 52 बंगल्यापैकी 30 बंगलो अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, काहींचं पोझिशन ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यामुळे लिमिटेड बंगलोज अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर बंगलो हवा असेल sawantwadi रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती, तर तुम्ही त्वरित कॉल करून बुक करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.